कॅल्शियम मोजमाप करून काही नाही टाकायचं त्याच्यात.
म्हणलास कर्माची फळं.
म्हणा तू कर्माचे कळ का भोगायली?
कळ का फळ?
फळ.
कयाची?
जेव्हा आई अण्णा उसाला होती, आम्ही गौऱ्याला दात नव्हतला अशी मोठी.
मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आत्ता सकाळचे 11:30 वाजलेत. आज जरा झोपेतून उठायला उशीरच झाला, त्याच्यामुळं आता आंघोळ वगैरे केली. लाईट आली, 11 वाजता लाईट येते दररोज आमची. तर आता आंघोळ वगैरे झाली, आई कामाला गेली आणि लेकरं तर काय गावाला गेलेत. तर आता सध्या घरात मीच आहे एकटा. देवदर्शन वगैरे घ्यायचं आहे अजून आणि जेवण बिवण करायचं. चला, लाईट आली. दररोज 11 वाजता लाईट येते आमची. देवाची पूजा वगैरे झाली. ही देवाची पूजा आणि देवघर असं फुलांनी सजवलेलं बघून माझं मन अगदी प्रसन्न होतंय. देवाला आपण मानतोय आणि देवावर विश्वास, श्रद्धा सगळं काय आपलं देवावर आहे. आपण काही नास्तिक माणूस नाही. वगैरे घेतलं. चला आता जेवण करायचंय, भूक लागली आहे, कारण जवळपास 11:30 11:45च्या जवळ टाईम गेला आहे. तर आईनं स्वयंपाक बघूया काय काय करून गेली ते. तर हे सगळं इथं किचनवर ठेवून गेली आई. ह्याच्यामध्ये भाजी, आवऱ्याच्या शेंगाची भाजी आहे. परत मला जरा म्हणजे भाकरी जास्त आवडत नाही, चपात्या खातो मी. तर आई चपात्या करून गेली आहे. आणि ह्याच्यात भात, भात मला दररोज लागतंयच. भांडे सगळे इथं लावून ठेवलेत परात जेवणासाठी. तर मंडळी, आता ताट वाढून घेतलंय. भात, आवऱ्याच्या शेंगाची भाजी. आता आमच्या इकडं आवरा म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात काय नाही ते कमेंट करून सांगा. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नाव आहेत. परत इकडं खाराची फोड, खाराला आमच्या इकडं गावठी भाषेत खार, कुणी लोणचं, परत आचार बिचार म्हणत असतील. इकडं चपाती आणि थोड्या भुईमुगाच्या शेंगा घेतल्यात. तर या मंडळी जेवण करायला. सकाळची निर्याई, तसं काय कुठं काम वगैरे करून आलो नाही मी एवढं लेट करायला. मित्रांनो, आता जेवण ते झालंय. तर सकाळपासून झालं मी घरातच आहे, घराच्या बाहेर अजून गेलो नाही. तर आई आता येईलच थोड्या वेळामध्ये, कारण सकाळी 7 वाजता गेली आहे, 1-1:30 वाजता सुट्टी होती आईला. तर आता जवळपास 1 वाजला आहे, म्हणजे 1:30-2 वाजेपर्यंत आई येईलच घरी. तर चला स्लॅबवर जाऊन तुम्हाला थोडं आता बाहेरलं वातावरण दाखवतो कसं आहे काय नाही ते.
तर वारं सुटलंय खूप, त्याच्यामुळं वाऱ्याचा आवाज येत असणार आहे व्हिडिओमध्ये. तिकडं वडील लाईट नीट करायला लागलेत. आमच्या गावात म्हणजे आकड्यावर लाईट असते, कुठं बुटं आहे मीटर, पण खेडेगावात जास्त काही नाही आमच्या इकडं. तर वारं खूप सुटलंय प्रचंड. लाईट आली आहे सकाळी 11 वाजता. हे गाव आहे माझं. तर मित्रांनो, सगळीकडे वारं सुटलंय आणि गरमी पण व्हायला लागली आहे, म्हणजे दमट वातावरण निर्माण झालंय. त्याच्यामुळं जरा मला तर उदासीच भरली आज. नाही जायचं मित्रांनो, आता 5 वाजले तर नाही, आता आली या कामाहून. सकाळी लवकर गेली होती 7-8 वाजता, मला वाटलं होतं 1-2 वाजता येईल, डायरेक्ट 5 गुत्त घेतलं होतं का ना. केवढ्याला?
9,000.
किती जणी होतो?
13.
13 जणी.
राहिले आज थोडं, उद्या जायचे.
उद्या जाऊ देत नाही दादा.
लय चिडले होते.
तर मंडळी, आत्ता जवळपास 5, 5:15 वाजलेत. आई आली होती, आता चहा एकदा प्यालाय आणि खूप दिवसभर आज बोर झाले, त्याच्यामुळं म्हणलं चला आता शेतात जाऊन यावं. थोडं शेतात गेल्यानंतर फ्रेश वाटतंय. तर चला आता निघतो मी शेतात. कुठं जायचंय? तर इथं आहे आपली गाडी आणि गाडीला अशी बाज लावून टाकतो आम्ही इकडे, कारण इकडे आई आणि दादा असतील झोपायला ह्या पत्राच्या डब्यामध्ये. हे इकडे रूम आहे आणि हे इकडली जागा आमचीच आहे. तर चला आता आधी बाज काढतो. बाज काढल्यानंतरच गाडी काढायला येणार आहे आपल्याला.
त्या तिथं गाडी लावली, रस्त्यावर लावली, कच्चा रस्ता आहे. इकडं जरा चिखल झालाय सगळा. 2-4 दिवस पाऊस पडल्यामुळे सारखं हे झालंय. आणि आज बोर चालू केला होता काही की, कारण नांदी भरलेली दिसायली आज. बोर चालू केलता.
आई म्हणा तू कर्माचे कळ का भोगायली सा
म्हणलास कर्माची फळं कशाच्या
कळ का फळ?
फळ.
कयाची?
जेव्हा आई अण्णा उसाला होती, आम्ही गौऱ्याला दात नव्हत लाव, अशी मोठ्यानं वरडायची की आम्ही गप उठलायची, टोपल्यानं जायचं
हां हां,
मग जावं लागतंय.
गौरेली.
गौऱ्याला. जाईना गेलं की उळायची.
बार तुले होते मग आता इथं इथं गौऱ्याला का हाय?
मग हो का जरा आता मेन पूजी बाजारला गेला, पूजेच्या हाताने घागर फुटली, घागर मी भरून आणून दे म्हणून भांडणं लागली. इथं असे दात होट्या करून अशी पडली काही आता गेली या. रातभर आम्ही तिघ जण रडत बसलो.
बाई चाय.
हां हां, होय बाय.
ही म्हातारी
अरे रे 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 रे,
इतके तुला ते पाहिलं कर्माचे फळ तुझे आम्हाला त्रास केलेले. येड्या नसताना आमच्या घरात जरा किरकिर लागली, गुतड भरती पळत जातीया. कोणते माणसं आले, माणसं नसले तर कोणी चांगलं राहते, माणसं आले की लगेच तिचा आवाज बदलतोय, पलंग धरती. <laughs> दुखण्याला एक नंबर पॉझिटिव्ह पेशंट,
अरे काय बोलत आव रे बाबा.
एक नंबर पॉझिटिव्ह पेशंट.
हां
तुमचं म्हणलं खाडे पिकून इथं.
आता पिताची गोळी एक कवड्याला आहे, पाकिट घेतलं 70 रुपयाला, एक गोळी कवड्याला पडली. बरं शॉर्ट मध्ये ते नंतर सांगू.
हां
आता 20 रुपये दिले, 4 गोळ्या आल्या.
हां, नाही.
मग काय चुकलं का? मला म्हणे 4च गोळ्या कसं काय आणल्या.
5 रुपयाला एक गोळी येते ती.
हां,
तर मित्रांनो आता व्हिडिओ बघत बघत एकदा चहा प्या.
बाईला चहा.
नको रे बा, दोनदा केला.
तिला चहा बी काय देऊ नका, तिला काळा करा दुधाचा.
बाय पेना म्हणजे
ती वर तर धरले चहाचा 8 दिवस बंद, 4 दिवस
बाय.
होय बाय.
पुन्हा सगळ्या वारावारी झालं की बाय चहा करून पिते.
तुमच्या तिकडूनच काय म्हणजे आजपासून चहा बंद, लगेच सकाळी म्हणे चहा
हां
माय आजच करून पिले, हातान तर पिले म्हणाल्या त्याच्या.
द्या. तो का बघा.
अरे देवा देवा, तुम्ही उद्या सासाच्या सुना होणार हाव ग.
पांडू आम्ही म्हातारी होणार आहोत.
अरे आम्ही काय चहा देणार का तुम्हाला?
हं.
हे बघ Satwa, चहा प्यायचा. मी काय म्हणते, माणसासंग प्यायचा नाही.
हां,
सकाळी संध्याकाळी दोन टाइम प्यायचा.
हो ना.
नको माय, मला लय चहा आलाय, लय चहा आलाय.
आमच्या आईचा मित्रांनो घसा बसला, हिला सांगून सांगून एका लहान लेकरू आहे का, आमच्या आईचा घसा बसला तेव्हा हिला सांगून.
देऊ का चहा उरका? देऊ का चहा? मला दीदीला बोलूनच, दीदीला बोलूनच दीदीला बोलून घसा बसला बरं.
हं? नग मला.
हां, झाला का मेकअप बाईचा?
झाला मी काय मी काय आणखी पावडर आण, सुनेल आण, आटेर तेल आण, शांटाच्या बाटल्या आण.
मेकअप पावडर लावले ते काय तिथं आहे आतीर तेल माहित नाही,
माझी लय सेवा करता की तुम्ही.
ते जाताना असतात त्यांच्या बाटली.
जातानी कधी जाते काय माहिती आहे. मला लय वाट बघू ना तुम्ही कवा जातीस म्हणून.
हा जातीस तू आता, आमचं लग्न नाही झालं.
हा रान तर काय तसं राहणार आहे का? लगेच होणारच आहे की.
पाय झोपतच आहे.
हो
बाईचे केस गाळेत म्हणून रे, औषध सांग की.
केस
औषध होय ते महाराज आले दत्तापाशी आता विचारावं लागेल. महादेव ते दुसरीकडे औषध भेटत नाही.
मला नट व्हावं लागलं कुठेतरी औषध घ्यायला. एक आठवली नट. आता मी महाराजा फिराज असले मानित नाही मी, माझी मी सेवा करते की होईल तेवढी.
करतेस की होईन तेवढी.
हा तसे लोकांचा भोजून खाऊ महाराजा नसते तर. हा
काय वास आला रे?
उघड राहू जरा, उघड राहू दे.
का किती दिवस जाते?
2-3 दिवस होते. 3.5 क्विंटल गिरली गेली होती, घेतली होती बारली.
हां,
10 दिवसात 3.5 क्विंटल बारली सरल्या गायला.
10 दिवसात 3.5 क्विंटल.
3.5 क्विंटल बारली.
केवढीची होती ती?
3,500.
3,500 रुपयाची. 1000 रुपये क्विंटल.
1000 रुपये क्विंटल.
बरी आहे की मग. हिला चांगलं सांभाळ. श्रीवल्लीला धुई जरा मळाली.
आता सोडायचं तिला उद्या जनावर शिरवलीला. आता इथे चरून आता आणखी
ऐ ऐ ऐ, कुत्रे जवळ येऊ दे नाही रे.
हाना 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 कुठं.
हाड हाड रे, हाड हाड.
अरे
कुत्रे जवळ येऊ दे नाही.
चावत होतं की हानजाय की धरीत होतं नाकाला.
हां,
कुत्र्यानं काय नव्हतं.
कुत्रे जनावराला चावले चांगले नसतात बरं का.
हा कुत्रा लांब होईल आत हाणते बघ ती नाकात वारं.
या
हा वारं.
ह्याची मस्त मजा आहे रे.
त्याला नंबर डोंगर भेटलाय का?
डोंगर रिवर्स यायले तेव्हा. तर मंडळी आत्ता वाजले 6. काढायच्यात आता गाईच्या. दिवस मावळतीला गेलाय. शेतात येऊन थोडा टाइमपास झाला. घरी खूप बोर होऊ लागलं. बाईसोबत गप्पा ते मारल्यात. तर आता जायचं घरी. इथं आता बारली काढायला चालू आहे. मी तुम्हाला दररोज बारली दाखवीन दाखवीन म्हणतोय. हो का, ही बारली आहे. कसा आहे खवा?
वर खवा खवा.
ती पिशवी आणखी तिथं पिशवी टाकून दे. म्हणजे तुम्हाला पिशवी.
काय करायला आणि ह्याच्यात काय
कॅल्शियम काय दिलं
कॅल्शियम? मोजमाप करून काही नाही टाकायचं त्याच्यात.
बाई चिरलेली आहे ते
मोजमाप मोजमाप.
माय चिरलेले ते दोघं जण फारकत आणतील. हो आता दोन घे ना बरोबर आहे.
ए हाड भाकरी टाकते पुन्हा.
त्याला धड काढ पुढी पत्रा.
आता हे एकाच गाईला का ह्याच्यातलं थोडं थोडं? हे एवढं एकाच गाईला?
आणा टोपले काय टोपले संपर्क दोनच टोपले आणा.
आता धारा काढायची चालू आहेत, अजून एकाच गाईची धार काढणे झाली नाही.
साहेब नमस्कार, तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
प्रत्येक गाईला सरा घालायचा, लात बीत मारीत नाहीत ना?
घाला मग घाला
हा हा, एखादी दिलं ढोकलून तर काय. आता हे भरतंय का एवढं? इथे येते का?
काढ का लगेच.
सकाळी कसं दूध गाळं.
काढली का?